नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. आणि आताची सर्वात मोठी बातमी, अखेर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांचं विधान परिषदेतून पाच दिवसांसाठी निलंबन करण्यात आलं. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी निलंबनाचा प्रस्ताव मांडल्यानंतर तो मताला टाकला आणि मग आवाजी मतदानानं Ambadas Danve यांचं निलंबन करण्यात आलं. अर्थात काल म्हणजे चौथ्या दिवशी विधान परिषदेच्या अधिवेशनामध्ये आपण पाहिलं असेल की Prasad Lad भाजपचे आमदार आणि विरोधी पक्षनेते Ambadas Danve या दोघांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाद झाला. नंतर एकमेकांना शिवीगाळ झाली, एकमेकांच्या विरोधात हातवारे करण्यात आले आणि हाच गोंधळ इतका टिपेला गेला की अक्षरशः काल विधानसभेचं कामकाज स्थगित करण्यात आलं. मग विरोधी पक्षांनी अर्थातच या सगळ्या मुद्द्यावर भाजपला घेरण्याचा जरी प्रयत्न केला तरी सत्ताधाऱ्यांनी म्हणजे विशेषतः भाजपच्या आमदारांनी Prasad Lad आणि त्यांच्यासोबतच्या सहकाऱ्यांनी आज विधान परिषदेच्या पायऱ्यांवरच ठिय्या मांडला आणि कोणत्याही परिस्थितीत Ambadas Danve यांनी माफी मागावी, राजीनामा द्यावा अशी मागणी केली. अर्थात या ठिकाणी सत्ताधारी देखील संतापले होते, विरोधकांवर देखील त्यांनी आगपाखड केली होती. मुळात मूळ मुद्दा होता लोकसभेचा, पण Ambadas Danve यांना शिवीगाळ करणं भोवलं आणि त्यांचं पाच दिवसांसाठी निलंबन झालं. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याचं निलंबन होण्याची ही बहुधा पहिलेच वेळ असावी. राहुल गांधी जे विरोधी पक्षनेते लोकसभेमध्ये आहेत त्यांनी लोकसभेमध्ये भाषण करताना त्या ठिकाणी तुम्ही हिंदू नाहीच म्हणून भाजपच्या नेत्यांवर हल्ला चढवला. नंतर शंकराची जी प्रतिमा आहे ती हाती घेऊन त्यांनी शंकराने आपल्याला जे काही संस्कार शिकवलेले आहेत या मुद्द्यावरनं देखील भाजपला घेरलं. शिवाय इतकंही म्हटलं की तुम्ही घाबरू नका, घाबरवू नका अशी शिकवण हिंदूंची असताना तुम्ही मात्र घाबरवताय, द्वेष पसरवताय आणि हिंसा हा शब्द जेव्हा राहुल गांधी यांनी वापरला तेव्हा सगळेच हिंदू हिंसक आहेत असा रोख भाजपनं आपल्याकडे वळवला आणि मग मात्र राहुल गांधींविरोधात देखील आंदोलन सुरू झालं. तिकडे भाजपच्या काही समर्थक कार्यकर्त्यांनी राहुल गांधींची प्रतिमा देखील त्या ठिकाणी दहन करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी ती जप्त केली. आणि हे लोकसभेच्या राहुल गांधींचं जे विधान आहे त्याचं लोण विधान परिषदेत येऊन पोहोचलं. Prasad Lad यांची काल अशी मागणी होती की राहुल गांधींनी जे हिंदूंबाबत वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा निषेध करण्याचा प्रस्ताव विधान परिषदेत मंजूर करण्यात यावा आणि तो प्रस्तु प्रस्ताव लोकसभेत पाठवावा. अर्थात अशी मागणी Prasad Lad यांनी केली होती, पण त्याला विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी विरोध दर्शवला. त्यावेळी Prasad Lad यांनी हातवारे केले आणि हे हातवारे अंबादास दानवेंकडे केले असं अंबादास दानवेंचं म्हणणं आहे. अंबादास दानवेंनी देखील मग त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं आणि शिवीगाळ केली. अर्थात त्यानंतर संपूर्ण कामकाज देखील तहकूब झालं. मग सत्ताधाऱ्यांनी बाहेर येऊन प्रसार माध्यमांसमोर आपली भूमिका मांडली. Prasad Lad यांनी देखील मातोश्रीच्या कॉर्नरवर जाऊन मी उत्तर देण्याची हिंमत राखतो असं म्हटले, तर तिकडे Ambadas Danve यांनी मी शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मी जे बोललो ते बोललो, मी कुणाला घाबरत नाही, तुम्हाला कुठं कोर्टात जायचंय तिकडं जा, सभागृहात जा, आणखी कुणाला काय मांडायचं ते मांडा, पण मी माझ्या विधानावरून माफी मागणार नाही असं म्हणणं मांडलं. त्यावर Prasad Lad यांनी मला माझ्या आईबद्दल, बहिणीबद्दल शिवी दिल्याबद्दल काल रात्री अक्षरशः झोप लागली नाही असं म्हटलं. त्यावर Ambadas Danve यांनी तुम्ही अजून नवकी आहात, नवीन राजकारणी आहात, आम्ही मात्र बिनधास्त झोपलो असं Ambadas Danve म्हणाले. अर्थात Prasad Lad Ambadas Danve यांची तुतू मैमै सगळी झाली. त्याच्यावर विरोधी पक्षाने देखील आपली भूमिका मांडली. तिकडे आमदार बच्चू कडू यांनी तर या दोघांची भांडणं म्हणजे नळावरील बायकांची भांडणं असं म्हटलं. एवढं सगळं झाल्यानंतर आज पुन्हा विधान परिषदेच्या पायऱ्यांवर Prasad Lad आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, ठिय्या केलं. एवढंच नव्हे तर दानवेंनी माफी मागावी, राजीनामा द्यावा असं म्हटलं. पण शेवटी आज यावर काहीतरी निर्णय होणार असं काल सूचक विधान Neelam Gorhe यांनी केलं होतं आणि मग त्याच्यावर आज Neelam Gorhe यांनी Ambadas Danve यांच्या निलंबनाचा प्रस्ताव मांडला आणि त्यानंतर तो मताला टाकला. अर्थात त्यानंतर आवाजी मतदानानं या ठिकाणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांचं पाच दिवसांसाठी निलंबन झालं. विधो विरोधी पक्षनेत्याचं निलंबन ही बहुधा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातली पहिलीच वेळ असावी. आणि एकंदरीत या सगळ्या प्रकरणाचा जर आत्ता विचार केला तर मुळातच आजचा पाचवा दिवस, काल चौथा दिवस, त्यात काल हा सगळा गोंधळ, नंतर कामकाज स्थगित झालं. आज देखील विरोधकांनी कामकाजावर बहिष्कार टाकला आणि ठरावावर चर्चा घ्या असं म्हटलं तर तिकडे Devendra Fadnavis यांनी ठरावावर चर्चा होत नसते असं स्पष्टपणे म्हटलं. एकंदरीतच आजचा दिवस देखील कदाचित याच गोंधळात जातोय की काय असा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे मुळातच जे विधान परिषदेचं किंवा विधानसभेचं जे कामकाज चालू आहे तिथे लोकांचे प्रश्न आहेत. लाडली बहना जो मध्य प्रदेशचा जो योजनेचा भाग होता तो आपण इकडे त्याचं मराठीकरण करून लाडकी बहीण म्हणून शासनानं नवीन योजना आणलेली आहे, त्याच्यावर देखील प्रचंड गोंधळ चालू आहे. अंतिम तारखेच्या विषयावरून प्रचंड घमासान आपण विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेत देखील पाहिलेली आहे. तिकडे मनोज जरांगे यांच्या घरावर ड्रोननं घिरट्या घातलेल्या आहेत, ते प्रकरण एक नवीन उभं राहिलेलं आहे. इव्हन या सगळ्या गोष्टींचा विचार करता एकतर मुळातच maharashtraतले जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा होणं गरजेचं होतं, विकासात्मक चर्चा होणं गरजेचं होतं, सकारात्मक चर्चा होणं गरजेचं होतं. ती चर्चा न होता पूर्णपणे कालची आणि आजची विधान परिषदेतली चर्चा ही Prasad Lad आणि Ambadas Danve यांच्याच भोवती गिरट्या घालत राहिली आणि आज त्याचं पर्यावसान Ambadas Danve यांचं निलंबन होण्यात झालं. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.